नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
दोन हजार तेवीस चोवीसचा फळपीक विमा H D F C Ergo कंपनीने शेतकऱ्यांना दिला नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी H D F C Ergo कंपनीच्या कार्यालयात मुक्काम ठोको आंदोलन सुरू केलंय. आज दुपारी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे.
गली गली में शोर है, H D F C Ergo चोर है. गली गली में शोर है, H D F C Ergo चोर है. काय खाली मुंडकं वर पाय. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
जालना जिल्ह्यातील सुमारे अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी H D F C Ergo कंपनीकडे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फळ पीक विमा भरला होता. मात्र शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना देखील या कंपनीने आंबा बहाराचा फळ पीक विमा मंजूर केला नाही आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे वर्ग केले नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या नेतृत्वात आजपासून H D F C Ergo कंपनीच्या कार्यालयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुक्काम ठोको आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर डाळिंब, मोसंबी, द्राक्ष, केळी या पिकांचा आंब्या बहाराचा पीक विमा वर्ग होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिली आहे.
आंदोलन आहे आणि कशासाठी?
H D F C Ergo कंपनीकडे शेतकऱ्यांचा फळपीक विमा दोन हजार तेवीसचा थकीत आहे. या कंपनीकडे शेत जवळ जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा व आपल्या फळपिकांचा पीक विमा उतरवलेला होता. मात्र या विमा कंपनीने दोन हजार तेवीस आंब्या बहाराचा विमा अद्यापपर्यंत मंजूर केलेला नाही आणि तो शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या दप्तर दिरंगाईच्या विरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने H D F C Ergo company कार्यालयात बेमुदत मुक्काम ठोको आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज सुरू करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांचा फळपीक विमा आंब्या मो डाळी आंबा डाळिंब मोसंबी द्राक्ष आणि केळी या पिकांचा फळपीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटने संघटनेचे पदाधिकारी हे कार्यालय सोडणार नाही या भूमिकेतून आज आम्ही हे मुक्काम ठोको आंदोलन सुरू केलेलं आहे.
जालन्याच्या मुख्य बाजारपेठेतून ट्रान्सफॉर्मर चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना सदर बाजार पोलिसांनी पाठलाग करून जेरबंद केलंय. यावेळी चोरट्यांनी पोलिसांच्या दिशेने दगडफेक केल्याची घटना देखील घडली होती. जालना येथील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या महात्मा फुले मार्केट परिसरातील विजेचा ट्रान्सफॉर्मर चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना सदर बाजार पोलिसांनी पाठलाग करून पकडला आहे. या चोरट्यांनी पोलिसांना पाहताच दगडफेक करत पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. हा थरार शनिवारी मध्यरात्री साडेबारा वाजता घडलाय. या भागातील वॉचमन संतोष काळे यांनी चोरट्यांना विरोध केला असता त्याला मारहाण करीत चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील पैसे चोरट्यांनी हिसकावून घेतले. त्यामुळे या प्रकारची माहिती गस्तीवर असलेल्या सदर बाजार पोलिसांना मिळाली असता विशेष शोध पथकाचे प्रमुख भगवान नरोडे यांच्यासह कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले होते. पोलिसांना पाहताच चोरट्यांनी दगडफेक सुरू केली, तसेच चाकूचा धाक दाखवून गल्लीबोळातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस पथकाने पाठलाग करून हारून इस्माईल कुरेशी, जितू सिंग उर्फ जितेंद्र टाक, अर्जुन कलानी आणि किसन सिंग रामसिंग टाक या चौघांना जेरबंद करून त्यांच्याकडून स्कॉर्पिओ चारचाकी गाडी, ट्रान्सफॉर्मर आणि चोरीसाठीचे साहित्य असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि विशेष शोध पथकाचे प्रमुख भगवान नरोडे, जमादार धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, नजी पटेल, गणेश तेजनकर, सहाय्यक फौजदार शेख कल्पेश पाटील यांच्या पथकाने केली आहे.
कारवाई केली, काय कारवाई नेमकी?
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये गेले दोन तीन दिवसापासून डी पीतील कॉईल चोरण्याच्या घटना घडत होत्या आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास चालू असताना गोपनीय माहिती आमच्या डी बी पथकाचे पी एस एन नरोडे यांना मिळाली की काही इसम चोरी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी एक नवीन गुन्हा म्हणजे दरोड्यासारखा गंभीर गुन्हा केलेल्याची माहिती मिळालेली आहे. त्यानुसार ते आणि त्यांच्यासोबतची टीम घटनास्थळावर गेली. त्यावेळेस जनतेच्या मदतीने आपण चार आरोपींना पकडण्यात आलेलं आहे. आरोपींनी अटक करताना विरोध दाखवला होता, तर जनतेने पण फार मदत केली आणि आरोपींना पकडून दिलेलं आहे. एकूण चार आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत, दोन आरोपी फरार आहेत. त्यांच्याकडून आपण जवळपास नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेली गाडी ती पण ताब्यात घेतलेली आहे. पुढचा तपास सध्या चालू आहे.
सर, काही दगडफेक वगैरे केली होती का पोलिसांनी?
हो, अटक करताना त्यांनी अटकेला विरोध म्हणून दगड फेकले होते पोलिसांच्या दिशेने, त्याचबरोबर जनतेच्या दिशेने फेकली होती, पण ते आम्ही पकडून घेतलेलं आहे, आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.
हे आरोपी कुठले आहेत आणि काही नशा वगैरे करतायत का काही?
तपास चालू आहे. आरोपींची नावं आहेत अरुण इस्माईल कुरेशी, राहणार सिलीखाना बडा तकिया, छत्रपती संभाजीनगर. दुसरे आरोपी आहेत अर्जुन कलानी, राहणार भरतनगर, जालना. तिसरे आहेत जितूसिंग टाक, राहणार अलाना, छत्रपती नंग छत्रपती संभाजीनगर. चौथे आहेत किसन सिंग टाक, हे द्वारकानगर, जालना. असे चार इसम आपल्याला ताब्यात मिळालेले आहेत आणि त्यांच्याबरोबरचे दोन इतर इसम पळून गेलेले आहेत.
जालना शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्र जे ई एस महाविद्यालयाच्या परिसरात असलेली दुर्गादेवी माता जालना शहरासह परिसरातील नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्र उत्सवामध्ये येथे मोठी यात्रा भरली जाते. सध्या या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. दुर्गादेवी जालना शहरासह परिसरातील नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. देवीला नवस बोलतात आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर देवीची खणा नारळाने ओटी भरतात. नवरात्र उत्सवात दुर्गादेवीची भरणारी यात्रा जालना शहरात प्रसिद्ध आहे. संपूर्ण जालना शहर या ठिकाणी दर्शनासाठी हजेरी लावते. नवरात्र उत्सवात नऊ दिवस भरणारी दुर्गादेवीची यात्रा जालनेकरांसाठी एक मोठी पर्वणीच असते. यात्रेच्या निमित्ताने मंदिर परिसरात छोटी मोठी दुकाने थाटण्यात येतात. त्यामध्ये मनोरंजनाच्या दृष्टीने मोठमोठे पाळणे, राहट पाळणे, खेळ खेळणी, घरगुती साहित्य खरेदीचे स्टॉल, मौत का कुवा, पाणीपुरी स्टॉल, पावभाजी स्टॉल, लहान मुलांसाठी स्विमिंगचे खेळ, त्याचबरोबर खाद्यपदार्थांची विविध स्टॉल या यात्रेनिमित्त भरवले जातात. या मंदिराला दोनशे वर्षाचा इतिहास असून ज्या दिवसापासून घट बसवले जातात त्या दिवसापासून देवीची प्राणप्रतिष्ठा करून देवीचा अभिषेक केला जातो, देवीचा शृंगार केला जातो, देवीची विधिवत आरती केली जाते. घट स्थापना करून देवीची सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री दिवसभरातून चार वेळा आरती केली जाते. दुर्गादेवी भाविक भक्तांचे मोठे श्रद्धास्थान असून भक्तांच्या नवसाला पावणारी ही ग्रामदेवता असल्याचं मंदिराचे विश्वस्त पंडित आबा शंकर भिक्खू श्रीमाळी यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितलं आहे. या नवरात्र उत्सवात जालनेकर या यात्रेत आपला सहभाग नोंदवतात. या नऊ दिवसात कडक उपवास करत सकाळी लवकर उठून अनवाणी पायाने दुर्गादेवीच्या दर्शनासाठी जातात आणि देवीचे दर्शन घेऊन देवीला नवस बोलतात आणि देवीचा शुभ आशीर्वाद घेतात. त्यामुळे या दुर्गादेवीच्या यात्रेला नवरात्र उत्सवात जालनेकरांची मोठी गर्दी दिसून येते.
या मंदिराचा इतिहास असा आहे, दोनशे वर्षापूर्वी माझ्या पंजोबानी देवीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. वंश परंपरेनुसार आमचे वंशज इथं पूजा अर्चा करीत आहोत. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये ज्या दिवशी घट बसतात त्या दिवशी सर्वप्रथम देवीचा अभिषेक होतो, देवीचा शृंगार होतो, आरती होते, घटस्थापना होते आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री चार वेळेस आरती होते. दुर्गा सप्तशतीचे पाठ होतात आणि हे सर्व भाविक भक्तांचे फार मोठे श्रद्धास्थान असून देवी सगळ्या भक्तांची इच्छा निश्चित रूपेने पूर्ण करतात. लाखोच्या संख्येने इथं दर्शनासाठी भक्त येत असतात.
मोठी यात्रा सुद्धा भरते इथे.
जालन्यातील भव्य दिव्य यात्रा दुर्गा माता मंदिर शिवाय कुठंच भरत नाही.
अं, काय महात्मा आहे, नवसाला वगैरे पावते का?
इथं जि ज्यांचे जितके नवस असतात, कोणाचं लग्नाचं असतं, कोणाचं लेकराचं असतं, कोणाचं अपंगाचं असतं, देवी त्यांची मनोकामना, जे भाविक भक्त मनोकामना धरून मंदिरात दर्शनाला येत असतात त्यांची देवी जी आहे सर्व इच्छा पूर्ण करतात.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे पंडित अंबाशंकर भिक्खूलालजी श्रीमाली. मी इथं वा- अनुवांशिक पुजारी परंपरा आहे. मंदिराची समस्त देखभाल मी आणि माझा मुलगा दोन्ही मिळून करतात. माझ्यासोबत स्वयंसेवक असतात.
और आप अ, नवरात्र उत्सव शुरू है और आज अ, दुर्गा माता मंदिर में आप अ, दर्शन के लिए आए, क्या मांग की है दुर्गा माता से और क्या इच्छा प्रकट की है?
मेरा नाम कीर्ति मिथिन अग्रवाल है. मैं आज दुर्गा माता मंदिर में आई हुई हूँ. यहाँ पे मैं शादी को मेरे पंद्रह साल हो गए हैं, मैं तब से आ रही हूँ. ये जालना की कुलदेवी है अथवा जालना की जागृत माता है. यहाँ पर अनेक आसपास के गांवों के बहुत लोग आते हैं. यहाँ पे जालना में बहुत अच्छा मेला भरता है. पूरे भारत में मेरे ख्याल से या पूरे महाराष्ट्र में दूसरे नंबर पर है जालना का मेला. बहुत ही अच्छा, बहुत ही सुंदर भरता है ये. काफ़ी महिलाएं एवं पुरुष अपनी अपनी मनोकामनाएं लेकर आते हैं और ये माता अवश्य पूरा करती है. मुझे भी काफ़ी पंद्रह साल से मैं शादी को हो गए हैं तब से आ रही हूँ और मुझे बहुत अच्छा लगा है यहाँ पर आके. मेरी भी कुछ मनोकामनाएं थी, वो पूरी हुई है और मैं माता के नौ दिन पूरे यहाँ पे आती हूँ, अपना अपनी मनोकामना प्रकट करती हूँ माता के सामने और कहीं ना कहीं वो साल भर में मुझे ऐसा फील होता है कि वो पूरी होती ही है. ये जागृत माता है जालना की, तो से बहुत अच्छा है सभी के लिए कि यहाँ पे आए, दर्शन पाए. सभी हिंदुओं के लिए बहुत अच्छा है, अच्छी है ये बहुत माता, एकदम जागृत माता है ये.
उत्सव चालू आहे आणि दुर्गा देवीच्या इथे आता अलोट गर्दी आहे दर्शनासाठी.
हं.
आपण नेहमी येता, काय सांगाल?
आम्ही इथं लग्न झाल्यापासून मी तर येते आहे यांच्यासोबत कंटिन्यू. आणि ही देवता कशी ग्रामदेवत आहे जालन्याची, त्याच्यामुळे इथे सगळे भाविक कसे आपली आपली इच्छा जी घेऊन येतात ती त्यांची पूर्ण होती आणि त्याच्यासाठी हे येतात. ती प्रसिद्ध आहे ही जालन्याची जी दुर्गा माता आहे ही खूप प्रसिद्ध आहे आणि जालन्याची ग्रामदेवत असल्यामुळे सगळ्यांची याच्यावर खूप श्रद्धा आहे आणि भाविक लोक असे श्रद्धेमुळे इथे येतात. माझी पण मनोकामना इथे येऊन बरीच बऱ्याच वेळेस अशी पूर्ण झालेली आहे. आणि ही ग दुर्गा माता म्हणजे ही कशी आपली अ, भारतीय संस्कृतीची दुर्गा माता म्हणजे खूप सगळ्यांची भक्तीची माता असल्यामुळे सगळेजण भाविक असे पाया पडण्यासाठी दरवर्षी इथे येतात. नवरात्राची इथं जी जत्रा आहे ती पण अशी खूप मोठी भरती, जी कुठेही भरत नाही ती जालन्यात इथं भरती. दरवर्षी इथं लाखोने भाविक येतात आणि त्यांची त्यांची मनोकामना पूर्ण करतात.
यावर्षी आपण काय मनोकामना मागितली देवीला?
यावर्षी मनोकामना म्हणजे काय, आता माझे जे पती आहेत त्यांचं सगळं चांगलं हो, चांगली त्यांच्या व्यापारात चांगली प्रगती व्हावी हीच देवाजवळ माझी प्रार्थना आहे. देवीजवळ ती पूर्ण व्हावी हीच इच्छा आहे माझी, अशीच प्रगती व्हावी.
काय नाव आपलं?
माझं नाव अ, गणेश अ, अश्विनी गणेश अवधूत आहे आणि इथं मी दरवर्षी येते. मा पा म्हणजे माझी जी इच्छा आहे ती नेहमी पूर्ण होण्यासाठी म्हणून दरवर्षी मी इथे येते.
दुसरी शिनबुडो राज्यस्तरीय स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात जालना येथे संपन्न झाले. शहरातील अक्षरधाम इंग्लिश स्कूलमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
दुसरी शिनबुडो राज्यस्तरीय स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात जालना येथे संपन्न झाली. शहरातील अक्षरधाम इंग्लिश स्कूलमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी अनेक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी यातील काही मुलांची निवड झाली आहे. स्पर्धेसाठी स्पर्धेचे उद्घाटक ज्योती चावडा, कार्यक्रम प्रमुख पाहुणे अशोकराव लांडे तसेच शिनबुडो असोसिएशनचे महाराष्ट्राध्यक्ष अरुण सरदार, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सचिन पवार, डॉक्टर विजय शिंदे, विनोद चौबे, अजित भाई, समाजसेविका वैशाली सरदार, महाराष्ट्राचे सचिव अशोक शिंदे, वाजिद शेख, सुनील हटकर, पंच म्हणून ईश्वरी जाधव, भागवत पडघनकर, वैभव गायकवाड, साई शिंदे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जालना विधानसभा मतदारसंघातून तिकीट मिळावं याकरिता काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर अक्षरशः मारामारी करण्याची वेळ आली आहे. आज जालना शहरातील एका मंगल कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान दोन गटात राडा झाल्याने हा प्रकार समोर आला आहे. काँग्रेस खासदार शोभाताई बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत जालन्यात आज काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आयोजित करण्यात आल्या होत्या. शहरातील एका मंगल कार्यालयात हा कार्यक्रम सुरू होता. मात्र याचवेळी इच्छुक असलेले उमेदवार अब्दुल हफीज हे समर्थकांसह मंगल कार्यालयात दाखल झाले होते. यावेळी अब्दुल हफीज समर्थकांनी घोषणाबाजी करताच विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल समर्थकांनी देखील जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि यावेळी अब्दुल हफीज यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर जाण्यापासून रोखल्याचा आरोप अब्दुल हफीज यांनी केलाय. तर याचवेळी दोन गटात ढकलाढकली करत राडा झाल्याचं देखील समोर आलंय. त्यामुळे जालना विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची जागा कुणाला सुटणार याबाबतीत उत्सुकता असतानाच मात्र अशा प्रकारे कार्यकर्त्यांमध्ये बेशिस्त वर्तन आढळून येत असल्याचं अधोरेखित झालंय. या घटनेमुळे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तिकिटासाठी मारामारी करण्याची वेळ आली आहे का असा प्रश्न आता उपस्थित झालाय.
काय झालं बरं? काही लो लोकांनी घोषणाबाजी या ठिकाणी
नाही नाही नाही, हे बघा, जालनाचे पाच मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत सर्वांचे समर्थक सहित लोक हे आलेले आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या नेत्याला तिकीट भेटलं पाहिजे म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद हे नारे लागतात, सहज आहे, काही नवीन नाही ते. आणि मी माझ्या प- पक्षाला एक सो एक विधानसभा मागितलं आणि माझ्यासोबत माझ्या समर्थकांनी सांगितलं की कैलास गोरंट्याल कसा निवडून येतोय, झालं, बाकी काही नाही.
अब्दुल हफीज यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी आलेले होते, घोषणाबाजी त्यांनी केली या ठिकाणी.
कोण अब्दुल हफीज? कोण कोण आहे अब्दुल हफीज?
काँग्रेसचे कार्यकर्ते.
नाही, मला माहीत.
सर, स्टेजवर काही लोटालोटी झाली?
नाही नाही नाही, बघा, काँग्रेसचा प्रोग्राम असाच असतो. आमच्या काँग्रेसचा प्रोग्राम काय, सर्व नेत्याला स्टेज पाहिजे म्हणून होतात. काय हे नवीन थोडी आहे. स्टेजवर नेहमी तुम्ही बघा काँग्रेसचे लोक अग्रसर असतात.
सर, यही हिंदी में बताइए, क्या राडा हुआ नहीं?
राडा नहीं हुआ राजा, काम ऐसा है, देखो, पांच मतदार संघ के इच्छुक उम्मीदवार आए थे, सभी अपने अपने समर्थकों के साथ आते और सब अपने अपने नेता को जिंदाबाद करते हैं. अच्छा, जिंदाबाद के नारे लगे, ऐसा कुछ गलत हुआ नहीं.
यहाँ पर मुर्दाबादचे पण
आए थे.
हाँ.
मुर्दाबादचे पण
मी ऐकलं असं, पण माहित नाही मला.
यहाँ पर अब्दुल हफीज आए थे.
कोण आहे, कोण आहे?
अब्दुल हाफिज म्हणतात की लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच अधिकार आहे.
ठीक आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
एन आर जी ग्रुप इंडिया विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जिल्हाध्यक्ष शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडी जिल्हा जालना सौ रिंकल तायड यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडी शहर.